नमस्कार. हिवाळा म्हणजेच थंडीचा ऋतू हा खरं तर आरोग्य देणारा, बल वाढवणारा असा असतो. पण या ऋतूमध्ये निसर्गतः शरीरामध्ये कफ वाढत असतो, म्हणजे कफाचा संचय होत असतो. तर त्यामुळे बऱ्याच जणांना वारंवार सर्दी होणे, सायनसचा त्रास होणे, कफ वाढणे असे आजार त्रास देत असतात. त्यामुळे घरीच असणाऱ्या पदार्थांपासून आपण घरच्या घरी काय उपाय करू शकतो आणि यावर कशी मात देऊ शकतो हे आपण आज बघूया. सुरुवातीला आपण सर्दी झाल्यावर काय करायचं ते बघूयात. म्हणजे जेव्हा नवीन सर्दी होते, म्हणजे नाकातनं पाणी वाहत असतं, कफ बाहेर पडत असतो, तर सगळ्यात पहिल्यांदा ही गोष्ट लक्षात ठेवायची की औषधं घेऊन सर्दी थांबवायची नाही, कारण जो दूषित कफ असतो तो जेवढा बाहेर पडेल तेवढा पटकन रिलीफ मिळतो. आणि अदरवाईज काय होतं, हे जे साठलेला कफ असतो तो मग असं सायनसमध्ये वगैरे जाऊन बसतो आणि मग नंतर इथे त्रास होतो, सायनसायटिसचा त्रास होतो, दुखायला लागतो. त्यामुळे जी सर्दी जो कफ बाहेर पडतोय तो पडू द्यायचा. मग त्रास तर होत असतो, मग याच्यावर उपाय काय करायचा, तर आयुर्वेदामध्ये एक धूपन नावाची अतिशय उपयुक्त अशी क्रिया सांगितली. तर धूपन म्हणजे काय करायचं, घरी अगदी आपल्याकडे ओवा असतो, तव्यावर ओवा टाकून तो व्यवस्थित भाजायचा. थोड्या वेळाने त्यातून धूर यायला लागतो, तर तो नाकाने व्यवस्थित आतमध्ये घ्यायचा. तर ह्याने काय होतं की सर्दी कमी होते, सूज वगैरे आतमध्ये आलेली असेल ती पण कमी होते आणि हळूहळू नाक वाहायचं पण कमी होतं. हा सर्दीसाठीचा उपाय झाला. आता ज्यांना ऑलरेडी सायनसचा त्रास आहे, म्हणजे इथे दुखतंय, कफ बाहेर पडत नाहीये, तर त्यांनी अगदी सोपा उपाय करायचा. घरामध्ये तिळा तेल असेल तर ते गरम करायचं आणि त्याने कोमट अशा तेलाने इकडे असं छान मसाज करायचा. म्हणजे जिथे जिथे सायनसेस असतात, जिथे असं ब्लॉक आहे असं वाटतं, तिथे इथून नाकापासून व्यवस्थित मसाज करायचा. मसाज केल्यानंतर तव्यावर एक मऊ असं कापड ठेवून त्याने पूर्ण शेकून काढायचं, आणि इथे जो साठलेला कफ आहे तो ड्रेन व्हायला मदत होते. अदरवाईज तव्यावर शेकायच्या आधी दुसरा एक उपाय की आपण मगाशी जसं ओवा भाजला तव्यावर, तर तोच ओवा एका पुरचुंडीमध्ये बांधायचा कापडाच्या आणि मग ती छोटीशी पुरचुंडी घेऊन गरम करून इथे इथे अशी सगळीकडे लावायची. तर असं दिवसातून किमान एकदा जरी केलं तरी पण हा सायनसचा त्रास हळूहळू कमी होतो. हे झाले बाह्य उपचार. तर अभ्यंतर उपचार काय करायचे, अगदी घरी असलेल्या गोष्टींपासूनच करता येतात. म्हणजे आपल्या घरी जनरली मसाल्यासाठीच्या पदार्थांमध्ये अं, लवंग असते, दालचिनी असते, त्याच्यानंतर सुंठीचा तुकडा किंवा पावडर जे काही असेल ते, त्याच्यानंतर जर तुम्हाला ताजी तुळशीची पानं मिळाली तर ती पण असतात, नंतर मिरं, असं सगळं घ्यायचं आणि पाण्यामध्ये त्याचा काढा बनवायचा. साधारण अर्धा वगैरे असा उरला किंवा एक पाच दहा मिनिटं उकळला की ते गाळून घ्यायचं आणि कोमट असं प्यायचं. जनरली जर सकाळी उठल्यावर हे प्यायलं तर त्यांनी लगेच कफ कमी व्हायला मदत होते. तर दिवसातून एकदा जरी हा काढा घेतला तरी सगळा कफ बाहेर निघून जायला पण मदत होते, घशाला पण बरं वाटतं. अजून खूप महत्वाचा मुद्दा म्हणजे दिवसभर जे पाणी प्याल ते कोमट असंच प्या, म्हणजे थंड पाणी पिऊ नका. आणि आजकाल बऱ्याच जणांचं असं असतं ना की बरं नाहीये तर हायड्रेट राहिलं पाहिजे, हायड्रेटेड राहिलं पाहिजे, खूप पाणी प्यायला पाहिजे. तर जेवढं गरजेचं आहे, जेवढी तहान लागते तेवढंच पाणी प्यायला पाहिजे. अननेसेसरी एक्स्ट्रा पाणी पिण्यात काहीच पॉईंट नसतो. तर त्यामुळे कोमट असं पाणी प्या. नंतर अजून पथ्य सांगताना की फळं काही दिवस न खाल्लेली चांगली. म्हणजे जर तुम्हाला ऑलरेडी सर्दी आहे, सायनस आहे, कफ वाढतोय, तर काही दिवस फळं खाऊ नका. दूध पण शक्यतो लहान मुलांना सवय असते, पण मी सांगेन की दूध काही दिवस बंद केलं तर बरं. आणि त्यातून पण खूपच सवय असेल तर दुधामध्ये सुंठीची पावडर घालून ते थोडंसं उकळायचं आणि मग नंतर असं दूध घ्यायचं. भात हा पण शक्यतो कमी खा किंवा भाजलेल्या तांदळाचा असा भात खा, तर ह्याने कफ पटपट कमी व्हायला मदत होते. सकाळ सकाळी घ्यायला चांगले पदार्थ असे कुठले आहेत, तर एक तर मी सांगेन की मुगाचं कढण हे एकदम बेस्ट आहे. तर त्यांनी खूप लवकर लवकर आपली हिलिंग कपॅसिटी पण त्यांनी चांगली होते आणि पटकन बरं वाटायला मदत होते. घरी केलेले अदरवाईज जे काही गरम ताजे असे पदार्थ असतील ते खायला काहीच हरकत नाही. बाकी गोष्टी तर आहेतच नाही, थंड वगैरे खायचं नाही, दही खायचं नाही, ह्या गोष्टी तर जनरली सगळ्यांना माहीत असतात, तर त्या पाळायच्या. कफ वाढण्यासाठी दुसरा एक महत्वाचा म्हणजे की दिवसा झोपणं शक्यतो अवॉइड करायचं. दिवसा झोपल्याने कफ हा वाढतोच. तर सुरुवातीचे दोन तीन दिवस हे सगळं पथ्य पाणी केलं, हे घरच्या घरी उपाय केले आणि दोन तीन दिवस थोडा आराम केला की बरं वाटायला नक्की मदत होते. अजून एक महत्वाची गोष्ट म्हणजे जशी मी सुरुवातीला सांगितली की ह्या काळामध्ये म्हणजे शिशिर ऋतूमध्ये निसर्गतःच शरीरामध्ये कफ साठायला सुरुवात होते आणि मग नंतर वसंत ऋतूमध्ये जशी हवेत थोडीशी उष्णता वाढायला लागते तसा हा साठलेला कफ मेल्ट व्हायला म्हणजे वितळायला सुरुवात होते, पण त्याने कफाचे त्रास जास्ती दिसायला लागतात. तर या ऋतूमध्ये जनरली आम्ही रुग्णांना वमन, रुग्णांना असं नाही सांगता येणार कारण नैसर्गिकता होत असल्यामुळे ज्यांना फार त्रास नाही अशा लोकांना पण वमन हे पंचकर्म सजेस्ट करतो. तर त्यांनी जो काही शरीरामध्ये साठलेला कफ आहे तो निघून जातो आणि वर्षभर बरं वाटतं. तर ज्यांना त्रास आहे तर त्यांनी तर स्पेसिफिकली हे घ्यायला पाहिजे. त्यामुळे तुमच्या जवळच्या वैद्यांकडे जाऊन व्यवस्थित तपासणी करून वसंत ऋतूमध्ये म्हणजे साधारण मार्च महिन्यामध्ये जर वमन हे पंचकर्म करून घेतलं तर मग नंतर सायनस असेल, कफ वाढणं, अस्थमा असेल किंवा जे काही कफाचे आजार आहेत ते त्याच्यापासून तुम्हाला बरं वाटायला मदत होते. तर हे उपाय नक्की करून बघा आणि कसं वाटलं ते मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमंडळींना नक्की शेअर करा. धन्यवाद.